नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. गाथा नंबर 25, धम्मपद. स्वतःसाठी दीप बांधावे. चुल्लपंथकाची गोष्ट. उट्ठठानेन पप्पमादेन सच्चेमेने दमेन च दीपकरीराथ मेधावी ए ओघाय नाभिकरती. दम, संयम अन वीर्याने अप्रमादी ही पंडिते मन द्वीप बांधी जो ऐसे जया पूर न वाहू शके. बुद्धिमान मनुष्याने उद्योग, अप्रमाद, संयम आणि दमाच्या आधारे मनाचा असा द्वीप बनवावा की ज्याला कुठल्याही विकाराचा किंवा इंद्रिय सुखाचा पूर वाहू शकणार नाही. वेळुवनात विहरत असताना राजगृहाच्या एका सावकाराचा नातू चुल्लपंथक याला उद्देशून भगवंताने ही गाथा म्हटलेली आहे. त्या सावकाराला दोन नातू होते. एक महापंथक व दुसरा चुल्लपंथक. महापंथक हा वडील असल्यामुळे आपल्या आजोबाबरोबर धम्मप्रवचन ऐकण्यासाठी बुद्धाकडे जात असे. काही दिवसानंतर महापंथक भगवान बुद्धाच्या संघामध्ये सामील झाला. त्याने लवकरच अर्हतपद प्राप्त केले. चुल्लपंथक वडील बंधूच्या पावलावर पाऊल ठेवून भिक्षू झाला. परंतु 4 महिन्यात तो एकही गाथा पाठ करू शकला नाही. त्याचवेळी त्या विहारात बुद्धांना आणि भिक्षू संघाला जेवणाचे आमंत्रण देण्यासाठी महावैद्यक जीवक आला. तेव्हा भोजनाला जाणाऱ्या भिक्षू संघातून महापंथकाने चुल्लपंथकाचे नाव गाळले. हे बघून चुल्लपंथक अस्वस्थ झाला आणि पुन्हा गृहस्थी जीवन स्वीकारण्यास तयार झाला. त्याच्या मनाची ही अवस्था बघून बुद्धांनी त्याला आपल्या गंधकुटीसमोर बोलावून घेतले. त्यांनी त्याला एक स्वच्छ सफेद कपडा दिला आणि त्याला पूर्वेकडे तोंड करून बसायला सांगितले आणि सफेद कपडा घासायला सांगितले आणि त्याचवेळी रजोहरणम या शब्दाचा जप करण्यास सांगितले, ज्या शब्दाचा अर्थ अपवित्रता दूर हो असा होतो. आणि नंतर भगवान बुद्ध भिक्षू संघाबरोबर वैद्य जीवकाच्या घरी भोजनास निघून गेले. दरम्यान चुल्लपंथकाने रजोहरणम या शब्दाचा जप करीत सफेद कपडा हाताने घासणे चालूच ठेवले. काही वेळानंतर त्याने पाहिले की सफेद आणि स्वच्छ असलेला कपडा मळकट झालेला होता. कपड्यात झालेला हा बदल बघून चुल्लपंथकाला वस्तूच्या अनित्य स्वभावाचा बोध झाला. त्याला कळून चुकले की सर्व वस्तू अनित्य आहेत. कुठलीही वस्तू कायम सारखीच राहू शकत नाही. आपल्या दिव्य दृष्टीने भगवान बुद्धांनी जीवकाच्या घरूनच चुल्लपंथकाच्या मनात झालेला बदल, अनित्याचा त्याला झालेला बोध त्याने जाणला आणि आपली बोधी किरणे पाठवून असा भास चुल्लपंथकाच्या मनात निर्माण केला की जणू ते त्याच्यासमोर बसून म्हणत आहे की फक्त कापडाचा तुकडाच मळकट नसून माणसाचे मनसुद्धा असेच मळकट झालेले आहे. म्हणून प्रत्येक व्यक्तीने त्याच्या मनावरची घाण काढून अर्हतपद मिळवण्याचे उद्दिष्टे गाठले पाहिजे. चुल्लपंथकाला असा उपदेश मिळाला व तो क्षणात अर्हत पदास प्राप्त झाला. इकडे जीवकाच्या घरी भोजनापूर्वी पाणी वाढण्याचे काम चालू असताना भगवंतांनी त्याचे भिक्षापात्र हाताने झाकून विचारले की विहारात कोणी भिक्षू मागे राहिला आहे का? त्यावर इतर भिक्षूंनी सांगितले की चुल्लपंथक भिक्षू विहारात आहे. चुल्लपंथकाला घेऊन या असे बुद्धांनी सांगितल्यावर जीवकाच्या जासुदाने त्याला भोजनासाठी जीवकाच्या घरी आणले. जेवणानंतर भगवान बुद्धांनी चुल्लपंथकाला धम्मोपदेश करण्यास सांगितले. त्याने आत्मविश्वासाने व धैर्याने धम्मोपदेश करून सर्वांची वाहवा मिळवली. त्यावेळी भगवान बुद्धांनी वरील गाथा उच्चारून चुल्लपंथकाची स्तुती केली. कारण सुरुवातीला त्याच्याही मनात द्विधा स्थिती निर्माण झाली होती. पुन्हा गृहस्थ होऊन इंद्रिय सुखात रममाण होण्याचे स्वप्न तो पाहत होता. भगवंताच्या उपदेशाने त्याला अनित्याचा बोध झाला. नंतर त्याने अतिश्रमाने जागरूक राहून संयमाने स्वतःभोवती असे बेट निर्माण केले की कुठल्याही इंद्रिय सुखाचा पूर त्याला वाहून नेऊ शकला नाही. तो शाश्वत असा अर्हतपदास प्राप्त झाला. स्पष्टीकरण. हे मन विकारयुक्त मन आहे. जीवनात इंद्रिय सुखाचा आणि कामवासनेचा भयानक पूर वाहत असतो. परंतु शहाणे लोक स्वतःसाठी असा द्वीप बांधतात जो अचल व स्थिर राहून इंद्रिय सुखाच्या पुराने कधीच वाहू शकत नाही. तो द्वीप स्थिरता, एकाग्रता, संयम व शिस्तीने बांधलेला असतो. शहाणे अशा द्वीपात प्रतिष्ठित होतात व त्यामुळे कुठल्याही कामवासनेच्या पुराचा त्याच्यावर परिणाम होत नाही. शहाण्या माणसाने स्वतःमध्ये सम्यक अंतर्दृष्टी विकसित करून अर्हतपद प्राप्त केले पाहिजे, जेणेकरून कुठल्याही इंद्रिय सुखाचा पूर त्याला वाहून नेऊ शकणार नाही. चार इंद्रिय सुख आहेत: कामवासना, मिथ्यादृष्टी, भवतृष्णा व अविद्या. मेधावी शहाणे लोक ज्याच्यामध्ये सम्यक दृष्टी अंतर्भूत असते. साधू साधू साधू.